भाज्यांचे दर कसे आहे आणि कुठपर्यंत विक्री होत आहे?
सर, जो है फुला ये पाऊस पडले म्हणून सगळे माला खराब झालेले आहे, म्हणून पाणी माल कमी राहिले. त्याच्यामध्ये सगळे माला 60, 70, 100 रुपये किलो विकू राहिले. खायला बी ते लोक माणसाला खायला बी ते लय माग पडू राहिले. आम्हाला तर विकायला आम्हाला बी लय अडचण येऊ राहिली. एवढे महाग लोक घेऊ राहिले नाही. आम्ही धंदे दोन दोन तीन तीन पन्ने निघू आता आता मी 10 पन्न्या, 8 पन्न्या विकतो, लेकिन अजून याचा माल महाग झालं म्हणून ते काय दोन पन्न्या, तीन पन्न्या विकू राहिले. ते आमचं बी हे झालेलं आहे और लोकांना खायला घ्यायला बी लय महाग घेऊ राहिले ते.
काय नाव आपलं?
आमचं नाम फेरोज आहे.
ये आप
क्या बोलेंगे, 100 रुपए किलो बोर्ड है वो क्या खाएंगे अपन, क्या लेंगे? आधा किलो लेने की हिम्मत नहीं अपनी. गरीब लोग कहाँ से पैसे लेंगे इतने? हाँ, माल महंगा होगा, उनके भाव में माल मिल रहा, क्या बेचेंगे अपन, क्या करेंगे, क्या कहेंगे?
माल महंगा होगा.
इतनी हैसियत नहीं अपनी बेचने की, लेने की.
क्या लगता है अभी आप, ये भाव जो बढ़ रहा है, महंगाई बढ़ रहा है, क्या होना?
क्या होना, कम होना, कम करना तो लेंगे, खरीदेंगे फिर. और क्या बोलेंगे आप?
भाज्यांचे दर कसे, कशा पद्धतीने सध्या बाजारभाव चालू आहे?
बाजार भाव जरा टाईटच आहे सध्या आणि शेतकऱ्याच्याकडून बी टाईटच आहे म्हणा, पण खाली काही माल गेला ना, पण सध्याला बरा भाव आहे शेतकऱ्याला. 60 रुपये भेंडी खरेदी करतोय शेतकऱ्याकडून, 70 रुपये विकतोय. पुढं काय विकताय ते आपल्याला माहित नाही, पण सध्याला मार्केट तेच आहे. मार्केटमध्ये भेंडी सध्या 70 रुपये किलो चालू आहे.
काय वाटतं, कशामुळे?
कशामुळे म्हणजे पावसामुळे झालेलं आहे. मार्केटमध्ये माल येत नाहीये, त्याच्यामुळे तेजी आलेली आहे.
काय वाटतं, किती दिवस चालणार?
10 ते 15 दिवस. 10 ते 15 दिवसात जे लागवड, मागची लागवड पुढे येऊन जाईल, त्यावेळेस भाव कमी होऊन जाईल. मार्केटच्या आवकाच्या हिशोबावर इथं माल विकतोय.
सध्या गिरायकी कशी आहे?
गिरायकी अशी मिडियमच आहे सध्या. काही त्यांचं बी काही माल इकेना ना, आमचं बी इकेना ना तेजीमुळं, कारण छोटे मोठे लोक काही हे खायना ना घेऊन 30 रुपये पावशेर पुढं बी, त्याच्यामुळे इथं काही इकेना ना. अशी शेतकरीचे जे आहेत, आता सध्या शेतकऱ्याला ठोकमध्ये भाव भेटल त्याचं बरं आहे.
काय नाव आपलं?
कौसर शाह.